नमस्कार, मी राधिका, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनेलवरती ज्याचं नाव आहे हिंदी लर्न विथ राधिका. तर लास्ट व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं होतं, सेव्हन्थ स्टँडर्डची जी पोयम आहे Ek Tinka, ती एक्सप्लेन केलेली होती. आज आपण या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत, तर त्याचे क्वेश्चन आन्सर्स बघणार आहोत. आता काय आहे कविता से नीचे दी गई कविता की पंक्तियों को सामान्य वाक्य में बदलिए. म्हणजे ह्याला काय जे कवितेचे जे म्हणजे जो भावार्थ असणार आहे हा वेगळा असणार, तर त्याला आपल्याला सामान्य याच्यामध्ये लिहायचं आहे. म्हणजेच काय आपल्याला समजणाऱ्या शब्दामध्ये त्याचा अर्थ सांगायचा आहे एक प्रकारे असं समजा. जैसे म्हणजे जसं की एक तिनका आंख में मेरी पडा. मग आता ह्याचं मिनिंग काय येणार आहे, तर मेरी आंख में एक तिनका पडा म्हणजे माझ्या डोळ्यामध्ये एक छोटासा तो तिनका आहे तो येऊन पडला. मूठ देने लोग कपड़ों की लगे. आता ह्याचं मिनिंग काय येणार आहे, लोग कपड़ों की मूठ देने लगे आणि लोक त्याच्यात ते काढण्यासाठी कपड्याची मूठ द्यायला लागले. आता त्यानंतर क वाला आहे एक दिन जब था मुंडेरे पर खडा. मग ह्याचं मिनिंग काय येणार आहे, तर एक दिन जब मुंडेरे पर खडा था म्हणजे एक दिवस मी मुंडेरेवरती खडा होतो म्हणजे उभा होतो. सेकंड आहे लाल होकर आंख भी दुखने लगी. आता ह्याचं मिनिंग काय येणार आहे, आंख लाल होकर दुखने लगी म्हणजे माझा डोळा लाल होऊन दुखायला लागला. थर्ड नंबर आहे ऐंठ बेचारी दबे पाव भगी. आता ह्याचं मिनिंग काय येणार आहे, बेचारी ऐंठ दबे पाव भागी म्हणजे माझ्यामध्ये जी अकड होती, जो आकडूपणा होता, इगो होता, तो काय झाला, दबे पाव पळाला म्हणजेच कुठल्या कुठे गायब झाला. फोर्थ आहे जब किसी ढब से निकल गया तिनका. तर त्याचा मिनिंग येणार आहे किसी ने ढब से तिनका निकाला म्हणजे कुणीतरी ढबसे म्हणजे कुणीतरी ट्राय करून तो जो तिनका होता तो डोळ्यातून माझ्या काढला. अशा प्रकारे तुम्हाला पहिला वाला क्वेश्चन कंप्लीट करायचा आहे. त्यानंतर सेकंड आहे एक तिनका कविता में किस घटना की चर्चा की गई है जिससे घमंड नहीं करने का संदेश मिलता है. आता ह्याच्यामध्ये असं सांगितलं एक तिनका ही जी कविता आहे ह्याच्यामध्ये कशाबद्दल चर्चा केली, कशाबद्दल सांगितलं आहे की ज्याच्यावरती आपल्याला घमंड केला नाही पाहिजे म्हणजे आपल्याला गर्व केला नाही पाहिजे. तर उत्तर आहे इस कविता में उस घटना का वर्णन किया गया है जब कवि की आंख में एक तिनका गिर गया था. मग आता हे कशाचं वर्णन केलेलं आहे, तर ज्या वेळेस कवीच्या डोळ्यामध्ये एक तिनका गेला होता. उस तिनके से काफी बेचैन हो उठा. कौन, तो कवी काय झाला होता, खूप बेचैन झाला होता. उसका सारा घमंड चूर हो जाता है आणि तेव्हा त्याच्या त्याच्या आतमध्ये जो इगो असतो तो काय होतो, तो संपून जातो म्हणजे चूर चूर होतो. किसी तरह लोग कपड़ों की नोक से उनकी आंखों में पड़ा तिनका निकालते हैं तो कवि सोच में पड़ जाता है कि आखिर उसे किस बात का घमंड था. आणि लोक काय करतात, कपड्याची मूठ तयार करतात किंवा कपड्याची जी एक कडा असते त्यांना तो काढण्याचा म्हणजे प्रयत्न करतात. मग त्यावेळेस कवी विचार करतो की मला कोणत्या गोष्टीचा एवढा घमंड होता.
जो एक तिनके ने उनके घमंड को जमीन पर लाकर खड़ा कर दिया. आणि एका छोट्याशा तुकड्याने त्यांनी जे आसमानात होते, त्यांचा गर्व जो आसमानात होता की मला कुठल्याच गोष्टीचं दुःख नाहीये किंवा मी खूप खुश आहे किंवा मला काहीच म्हणजे हे करू शकत नाही, तो जो घमंड होता त्यांनी त्यांना काय झालं तर जमिनीवरती आणून उभा केलं. उसकी बुद्धि ने भी उसे ताने दिए कि तू ऐसे ही घमंड करता था, तेरे घमंड को चूर करने के लिए एक तिनका भी बहुत है. पण त्यावेळेस त्याची बुद्धी त्याला सांगते की तुला कोणत्या अशा गोष्टीचा गर्व झाला होता, तुझा गर्व तोडण्यासाठी किंवा संपवण्यासाठी एक छोटासा तिनका सुद्धा खूप आहे. इससे यह संदेश मिलता है कि व्यक्ति को स्वयं पर घमंड नहीं करना चाहिए. मग ह्याच्यातून आपल्याला काय म्हणजे संदेश द्यायचा आहे तर आपण कुठल्याही गोष्टीवरती कधी घमंड केला नाही पाहिजे, गर्व केला नाही पाहिजे. एक तुच्छ व्यक्ति या वस्तु भी हमारी परेशानी का कारण बन सकती है. म्हणजे एखादी तुच्छ म्हणजे खूप कमी क्वालिटीची वस्तू किंवा सॉरी व्यक्ती किंवा वस्तू आपल्या परेशानी म्हणजेच काय आपल्या प्रॉब्लेमचं कारण बनू शकते. हर वस्तू का अपना महत्व होता है. म्हणजे ह्या जगामध्ये कुठलीही अशी गोष्ट नाही की जिला व्हॅल्यू नाही, प्रत्येक गोष्टीची आपल्या आपल्या परीने व्हॅल्यू असते. थर्ड नंबर आहे, आंख में तिनका पडने के बाद घमंडी की क्या दशा हुई. घमंडी म्हणजेच कोण तर जे पोएट आहेत ते, तर त्यांची काय अवस्था झाली होती? तर आन्सर येणार आहे, घमंडी की आंख में तिनका पडने पर उसकी आंख लाल होकर दुखने लगी. जेव्हा त्याच्या डोळ्यामध्ये तिनका जातो तेव्हा काय होतं, त्याचे डोळे खूप लाल होतात आणि खूप दुखायला लागतात. वह बेचैन हो गया और उसका सारा एंड समाप्त हो गया. आणि तो खूप बेचैन झाला आणि त्याच्यामध्ये जी अकड होती, जो गर्व होता, इगो होता, तो काय झाला तर संपून गेला. त्यानंतर फोर्थ नंबरचा क्वेश्चन आहे, घमंडी की आंख से तिनका निकालने के लिए उसके आसपास के लोगों ने क्या किया. मतलब ज्यावेळेस त्यांच्या डोळ्यामध्ये तो तिनका गेला होता तेव्हा आजूबाजूच्या लोकांनी काय केलं? आणि उत्तर येणार आहे, घमंडी की आंख से तिनका निकालने के लिए उसके आसपास के लोगों ने कपड़े की मूठ बनाकर उसकी आंख में डाली. मूठ म्हणजे ते कोर बनवून किंवा असं थोडं शेक देऊन जेणेकरून तो तिनका निघेल, अशा प्रकारे कपड्याची मूठ देऊन त्यांना हेल्प केली होती. त्यानंतर फिफ्थ नंबरचा आहे, एक तिनका कविता में घमंडी को उसकी समझ ने चेतावनी दी. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दोन लाईनीचं सांगितलेलं आहे, एक आहे आपली हरिवंश आणि दुसरी आहे कबीर. तर ह्या दोघांमध्ये काय अंतर आहे हे सांगायचं आहे. तर आता उत्तर काय येणार आहे, उपर्युक्त काव्यांश के माध्यम से कवि ने यह संदेश दिया है कि अहंकार नहीं करना चाहिए. आता हे दोघांनी पण ते सांगितलेलं आहे की आपण कधीच अहंकार केला नाही पाहिजे, क्योंकि एक छोटा सा तिनका भी अगर आंख में पड़ जाए तो मनुष्य को बेचैन कर सकता है. आणि जर एखादा छोटा तुकडा जरी डोळ्यामध्ये गेला तरी पण तो आपल्याला बेचैन करू शकतो. इन दोनों काव्यांशों की पंक्तियों में अंतर है कि हरिवंश जी द्वारा लिखी पंक्तियों में किसी प्रकार के अहंकार से दूर रहने की चेतावनी दी है. आणि हरिवंश हरिओम यांनी जी लिहिलेली आहे, ज्या ज्या लाईन्स लिहिलेल्या त्याच्या त्यात सांगितलं आहे की आपल्याला कुठल्याही अहंकारपासून अहंकारापासून दूर राहण्याची चेतावणी, म्हणजेच काय एक बोलतात ना, म्हणजे एक कल्पना दिलेली आहे असं समजूया. क्योंकि एक तिनका भी हमारे अहंकार को चूर कर सकता है, कारण एक छोटासा तुकडा सुद्धा आपला गर्व उतरवू शकतो. सकता है. छोटे वस्तु या छोटे वस्तु का अपना महत्व होता है, यानी छोटे से छोटी भी कोई वस्तु है तो उसका भी अपना खुद का एक महत्व होता है, यानी वैल्यू होती है. दोनों ने घमंड से बचने की शिक्षा दी है, आणि दोघांनी पण घमंड पासून कसं वाचलं पाहिजे ह्याच्याबद्दलच सांगितलेलं आहे. प्रत्येक तुच्छ समझी जाने वाली वस्तू का अपना महत्व होता है, आणि आपण ज्या गोष्टीला तुच्छ लेखतो, कमी दर्जाची किंवा कमी व्हॅल्यूची लेखतो, पण त्या गोष्टीचं सुद्धा काही ना काही महत्व असतं. हे कोणी सांगितलं आहे तर हरिओम आणि कबीरजी सांगितलेलं आहे. त्यानंतर अनुमान आणि कल्पना सांगायची आहे. त्याचे काय येणार आहे की बात बता रहा है. आता याचा मी क्वेश्चन पूर्ण वाचणार नाहीये, याचा पूर्ण क्वेश्चन नाही, फक्त मी आन्सर सांगणार आहे. वह घमंडों में भरा ऐठा हुआ एक दिन था जब मुंडेर पर खड़ा, आ अचानक दूर से उड़ता हुआ एक तिनका आंख में उसकी पड़ा. वह झिझक उठा हुआ बेचैन सा, लाल होकर आंख भी दुखने लगी. मुठ देने लोग कपड़ों की लगे, ऐंठ बेचारी दबे पाव भागी. जब किसी ढब से निकल गया तिनका, तब उसने समझ ने यो दिए ताने, ऐंठता क्यों किस लिए इतना रहा, एक तिनका है बहुत तेरे लिए. अच्छा, तो ह्याच्यामध्ये काय लिहायचंय तर तुम्हाला हे जे काही म्हणजे मे वगैरे जे टाकलेलं आहे तिथे तुम्हाला पूर्ण पोएम लिहून दाखवायची आहे. सो ह्याचं एवढं काही महत्व नाहीये. त्यानंतर आहे नीचे दी गई पंक्तियों को ध्यान से पढ़िए. ऐंठ बेचारी दबे पाव भगी, तब समझने मुझे यो ताने दी. इन पंक्तियों में ऐंठ और समझ शब्दों का प्रयोग सजीव प्राणी की भांति हुआ है. कल्पना कीजिए यदि ऐंठ और समझ किसी नाटक के दो पात्र होते तो कैसा अभिन अभिनय करते. तर हे काय मी तुम्हाला एक्सप्लेन नाही करणार आहे, हे तुम्हाला मी देईन इथे, तेव्हा तुम्ही ते समजून जाल. त्यानंतर आहे अलग अलग अर्थों की जानकारी प्राप्त करें. उठा बबूला प्रेम का तिनक उड़ा उकास, तिनका तिनका हो गया तिनका तिसके पास, तिनका तिनके पास. ह्याचं पण आन्सर मी तुम्हाला देईन. त्यानंतर आहे लास्ट वालं भाषा की बात.
त्यामध्ये आहे तुम्हाला फिलिंग the blanks भरायचे आहेत. मेंढक पानी में डॅश डॅश हुआ, तर ह्याच्यामध्ये येणार आहे मेंढक पानी में छप से कूद गया. सेकंड येणार आहे नल बंद होने के बाद पानी की एक बूंद डॅश डॅश चू गई, तर ह्याच्यामध्ये येणार आहे टप से. थर्ड नंबर आहे शोर होते ही चिडिया डॅश डॅश उठी, तर फुर्र से येणार आहे. आणि फोर्थ नंबर आहे ठंडी हवा डॅश डॅश सन से गुजरी और मैं ठंड से थर्र से कांप गया. अशा प्रकारे तुम्हाला ह्याचे क्वेश्चन आन्सर्स कंप्लीट करायचे आहेत. त्यानंतर एक्स्ट्राचे क्वेश्चन बघूया आपण, कारण हे एवढे काही इम्पॉर्टंट नाही तरी पण मी तुम्हाला त्याचे क्वेश्चन आन्सर्स दिलेले आहेत. आपण एक्स्ट्राचे म्हणजे जर तुम्हाला एक्झाम मध्ये विचारले तर कुठले एक्स्ट्राचे क्वेश्चन विचारले जाऊ शकतात हे बघणार आहोत. आता अन्य पाठेतर हल प्रश्न म्हणजेच काय एक्स्ट्राचे तुम्हाला अजून कोणते क्वेश्चन ह्याच्यावरती विचारले जाऊ शकतात हे बघणार आहोत. तिनका कहाँ से उड़कर आया था? पास से, पैरों के तले से, छत से या बहुत दूर से? तर उत्तर काय येणार आहे? बहुत दूर से. सेकंड आहे तिनका कहाँ आ गिरा, आणि उत्तर काय येणार आहे? आपल्याकडे ऑप्शन आहे कवी के सिर पर, कवी की नाक में, कवी की आंख में या कवी के पैर पर. मग कुठे येऊन पडला होता तर त्याच्या डोळ्यामध्ये, आणि थर्ड नंबरचा येणार आहे कवी की आंख में. त्यानंतर आंख में तिनका जाने पर क्या हुआ? आंख दुखने लगी, आंख लाल हो गई, वह दर्द से परेशान हो गया या उपर्युक्त सभी. तर उत्तर काय येणार आहे की सगळे, यानी सगळे सगळे त्रास त्यांना होत होते ना. फोर्थ आहे कवि पर कितने व्यंग किया है, सॉरी किसने व्यंग किया है? अकल ने, सहपाठियों ने, पड़ोसियों ने या घमंड ने. कवि पर किसने व्यंग किया है? व्यंग करणं म्हणजेच काय तर तुझं कसं घमंड उतरवलं हे कोण म्हणलं तर त्याची अकल म्हणजे त्याची बुद्धी म्हणाली ना. त्यानंतर आहे अति लघु उत्तरीय प्रश्न म्हणजे वन वर्ड मध्ये क्वेश्चन आन्सर द्यायचे आहे. कवी छत की मुंडेर पर किस भाव में खडा था, म्हणजे कवी कुठल्या ह्याच्यामध्ये उभा होता? तर कवी छत की मुंडेर पर घमंड से भरे हुए भाव में खडा था, म्हणजे तो खूप गर्वामध्ये आणि ऐठीमध्ये उभा होता. सेकंड नंबर आहे कवी की बेचैनी का क्या कारण था, म्हणजे का कवी अस्वस्थ झाला होता? तर कवी की आंख में तिनका गिर जाने के बाद वह बेचैन हो गया और उसकी आंख लाल हो गई और वो दुखने लगी. ज्यावेळेस तो तिनका गेला त्याच्या डोळ्यात तेव्हा त्याचा आंख म्हणजे त्याचा डोळा लाल झाला आणि दुखायला लागला, त्यामुळे तो काय झाला तर बेचैन झाला होता. त्यानंतर थर्ड नंबर आहे आसपास के लोगों ने क्या उपहास किया, म्हणजे आसपासच्या लोकांनी काय प्रयत्न केला? तर आसपास के लोग कपड़ों की नोक से कवि की आंख में पड़ा तिनका निकालने का प्रयास करने लगे, म्हणजे त्यांनी कपड्याची एक मूठ बनवली आणि तो जो तिनका त्यांच्या डोळ्यात गेलेला आहे तो बाहेर काढण्याचा प्रयत्न करायला लागले. तिनके से कवी की क्या हालत हो गई, म्हणजे जो जेव्हा तो तिनका डोळ्यात गेला तेव्हा कवीची काय अवस्था झाली. एक तिनके ने कवि को बेचैन कर दिया था, वह तड़प उठा.
थोड़ी देर में उसकी आंख लाल हो गई और दुखने लगी. म्हणजे जेव्हा त्याच्या डोळ्यामध्ये तो तिनका गेला त्यावेळेस काय झालं तर तो खूप बेचैन झाला आणि तडपणं म्हणजे काय तर त्याचा त्रास असह्य झाला होता त्यांना. थोडी देर में क्या हो गया तो उसकी आंख लाल हो गई, म्हणजे थोड्या वेळाने त्याचा डोळा पूर्ण लाल झाला आणि खूप दुखायला लागला. कवी की सारी ऐट और अहंकार गायब हो गया. आणि त्याचबरोबर त्याचा जो अहंकार होता, जे ऐट होती ती काय झाली, गायब झाली. त्यानंतर आहे तिनके वाली घटना से कवी को क्या प्रेरणा मिली. म्हणजे त्याच्यातून कवी काय शिकला, तिनकेवाल्या घटना जी घडली त्याच्यातून कवीला काय शिकायला भेटलं. तर तिनके वाली घटना से कवि समझ गया कि मनुष्य को कभी घमंड नहीं करना चाहिए. म्हणजे माणसाला कधीच गर्व केला नाही पाहिजे. एक तिनके ने हमें बेचैन कर दिया. आणि एका तिनक्यानं मला एवढं अस्वस्थ केलं और हमारी औकात बता दिया. उन्हें यह बात भी समझ में आ गई कि उन्हें परेशान करने के लिए एक तिनका ही काफी है. आणि त्या छोट्याशा तिनक्याने त्यांची हौस हैसियत किंवा त्यांची अवकात सांगितली आणि त्यांचा जो गर्व आहे तो दूर करण्यासाठी एक तिनका पण किती काफी आहे हे त्याने दाखवलं. अंत उसे किसी बात पर घमंड नहीं करना चाहिए. आणि शेवटी ह्याच्यातून काय समजतं तर आपण कुठल्याही गोष्टीवरती घमंड केला नाही पाहिजे. त्यानंतर दीर्घ उत्तरीय प्रश्न येणार आहेत. इस कविता से हमें क्या प्रेरणा मिलती है, म्हणजे ह्याच्यातून आपल्याला काय शिकायला मिळतं तर उत्तर आहे इस कविता से यह प्रेरणा मिलती है कि मनुष्य को कभी अहंकार नहीं करना चाहिए. म्हणजे ह्याच्यातून आपल्याला काय समजतं की आपल्याला कधीच कुठल्या गोष्टीवर अहंकार केला नाही पाहिजे. एक तिनका कवि के आंख में जाने के बाद उनका घमंड चूर चूर हो गया. आणि एक छोटासा तुकडा जेव्हा त्यांच्या डोळ्यात जातो तेव्हा त्यांचा घमंड पूर्णपणे नष्ट होतो. अंत अपने उपलब्धि पर अहंकार आ जाना सही नहीं है. तर शेवटी ह्याच्यातून काय कळतं की आप जेव्हा आपल्याला अहंकार येतो ही गोष्ट काय आहे तर खूप चुकीची आहे. हमें सदैव घमंड करने से बचना चाहिए. म्हणजे नेहमी आपल्याला घमंड करण्यापासून वाचलं पाहिजे. म्हणजेच काय तर आपण कधीच कुठल्या गोष्टीचा घमंड केला नाही पाहिजे. त्यानंतर आहे मूल्यपूरक प्रश्न. घमंड करने को मनुष्य के विकास का बाधा समझा जाता है, क्या आप में घमंड करने की प्रवृत्ति है? हे तुम्ही तुमच्या मनाने लिहू शकता की घमंड करणं किती चुकीचं आहे किंवा तुमच्या तुम्ही घमंड करता का. घमंड या अहंकार मनुष्य के विकास में काफी बाधक है. व्यक्ति को अपने आप पर या धन और दौलत पर कभी घमंड नहीं करना चाहिए. म्हणजे ऍक्च्युली कधी घमंड नाही केला पाहिजे. एक छोटी सी वस्तु या छोटा व्यक्ति भी हमारे घमंड को चुनौती देने की क्षमता रखता है और मुसीबत में डाल सकता है. जो छोट्या छोटी वस्तू किंवा छोटा छोटा व्यक्ती सुद्धा आपल्या प्रॉब्लेमचं कारण बनू शकतो. मेरे सोच में किसी प्रकार की घमंडी बनने की प्रवृत्ति नहीं है. मैं एक सामान्य जीवन व्यतीत करता हूँ. अशा प्रकारे हे तुम्ही तुमचं उत्तर लिहायचं आहे. I hope तुम्हाला हा ह्या लेसनचे क्वेश्चन आन्सर समजले असतील. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.